हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करत अशीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फक्त सबस्क्राईब करू नका तर त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे ना तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मग तुम्हाला माझे जे डेलीचे व्लॉग आहेत ना ते पाहायला मिळतील. तर आज बघा सकाळी सकाळी मी काय केलं, सगळी घरातली कामे आवरून घेतली आणि त्यानंतर मग काय केलं, सगळं ओटा वगैरे क्लीन करून घेतला. जेवढी घरातली छोटी मोठी आपली बारीक सारीक कामे असतात तर ती सगळी आधी मी उरकली आणि त्यानंतर मग पुढे काय केलं, आठवड्याभराच्या कामांची जी तयारी असते तर ती करून ठेवली, जेणेकरून मग आपल्याला आपल्या ज्या डेली लाईफमध्ये किचनमध्ये बऱ्याच गोष्टींची आवश्यकता पडते. तर मग कसं होतं, घाई गडबडीत बऱ्याचशा गोष्टी करायच्या म्हटलं की मग काम सुचत नाही आणि खूप गोंधळ होतो. आणि सकाळी सकाळी जर मुलांचे टिफिन वगैरे जायचे असतील ना तेव्हा तर काय मग विचारायलाच नको. तर त्यासाठी मग मी काय करत असते, ज्यावेळेस मला टाईम मिळतो ना तर त्यावेळेस मी एक दिवस असं सगळं कामाचं जे नियोजन असतं ना तर ते आधी करून ठेवते, जेणेकरून मग ज्यावेळेस आपल्याला सकाळी उठल्यानंतर ना पटकन डब्याची तयारी करता येते किंवा इतर वेळेस काही गडबडीत आपल्याला जर कुठे जायचं असेल तर त्यावेळेससुद्धा अशी आपली गडबड होत नाही. तर इथे मी काय केलं, आधी शेंगदाणे वगैरे निवडून घेतले आणि मग ते भाजून वगैरे ठेवले, जेणेकरून मग आठवड्याभरामध्ये किंवा 15 दिवसामध्ये मला कधीही म्हणजे शेंगदाण्याची कुटाची गरज पडली तर मग असा कूट वगैरे तयार करून ठेवला ना बघा की उपवास वगैरे असले ना की मग आपण जरी लेट झालं थोडंसं कामाला तरीसुद्धा आपल्याला मग जर खिचडी वगैरे करायची असेल किंवा इतर भाज्यांमध्ये सुद्धा बऱ्याचदा शेंगदाण्यांचा वापर हा होतोच होतो. तर मग असं आधी व्यवस्थित करून ठेवलं ना की मग कसं होतं, ज्यावेळेस आपण भाजी करायला घेतो ना त्यावेळेस ते रेडी असलं ना की पटकन आपल्याला ते भाजीमध्ये टाकता येतं. तर त्यासाठी मी काय करत असते, एक डबा भरून आहे ना शेंगदाण्याचा कूट जो आहे ना तो करून ठेवत असते. त्यानंतर ना मग शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याच कढईत मी कारळ जे असतं ना तर ते भाजायला घेतलं. आणि बऱ्याच ठिकाणी कारळाची चटणीसुद्धा खाल्ली जाते आणि आमच्या इकडे भाजीमध्ये जर रस्सा भाजी करायची असेल तर मग त्याच्यामध्ये कारळ जे आहे ना तर ते टाकलंच जातं. आणि जर नॉनव्हेज वगैरे असेल तर मग आपलं तळलेलं जे वाटण असतं ना तर ते आम्ही यूज करतो. पण आता कसं 2-3 महिने काही नॉनव्हेज वगैरे खात नाही, जोपर्यंत घट उठत नाही तोपर्यंत आमच्या इकडे नॉनव्हेज बिलकुल नसतं.
तर त्याच्यामुळे मग मी काय केलं, कारळ जे आहे ना ते व्यवस्थित असं भाजून घेतलं, जेणेकरून मग कधीही मला वाटण वगैरे काढायचं असेल तर फक्त ते त्यामध्ये ॲड करायचं आणि मिक्सरला बारीक करायचं. तर आता या कारळामध्ये काय करायचं, 3 ते 4 चमचे जी बाजरी असते ना आपली, तर तीसुद्धा ॲड करायची, जेणेकरून मग जी आपली रस्सा भाजी आहे ना ती खूप छान लागते. आणि आमच्या इकडे कसं शेतात दररोज म्हणजे कामाला माणसं असतात, तर त्याच्यामुळे भाजी ही कंपल्सरी लागते. मग हे असं व्यवस्थित आधी भाजून ठेवलं ना की बरं पडतं, कारण की मग जर रोज उठून ते थोडंसं भाजायचं आणि मग परत भाजीत ॲड करायचं, तर त्याच्यामुळे काय होतं, काम जास्त वाढतं आपलं आणि पसारा पण तितकाच होतो. मग ही जी अशी तयारी आपण आधी करून ठेवली ना, तर बघा आपलं जे टेन्शन आहे ना 8 ते 15 दिवसांचं ते अजिबात राहत नाही. डायरेक्ट आपण भाजीमध्ये हे वाटण वाटताना ॲड करू शकतो. तर आता इथं मी कारळ व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. त्यानंतरनं मग ते थंड करून बरणीमध्ये व्यवस्थित असं भरून ठेवणार आहे, जेणेकरून मग कधीही गरज पडली तरीसुद्धा लगेच मला हे मिक्सरमध्ये वाटता येईल. त्यानंतरनं मग मी काय केलं, साईची दुधावरची जी साय असते ना तर त्याचं लोणी काढून घेतलेलं होतं इथे मी. तर साय माझी भरपूर अशी साचलेली होती, 1 ते 1.5 तांब्या माझी साय होती. तर मग म्हटलं आज टाईम आहे, तर मग मी काय केलं, कढई धुवून वगैरे घेतली आणि त्यामध्ये जे तूप आहे ना ते कढायला टाकलं मिक्सरमध्ये फिरवून. तर याचा फुल व्हिडिओ जो आहे ना तो चॅनेलवरती मी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच चेक करा. आणि त्यानंतर मग तूप झालं, त्यानंतर कढई पुन्हा मी धुवून घेतली आणि त्यामध्ये हे जे जवस असतं ना तर ते मी टाकलेलं आहे. याची चटणी खूप छान लागते जवसाची आणि कोणाकोणाला आवडतं तर ते सुद्धा तुम्ही मला नक्की सांगा. आणि कसं भाजीला वगैरे एखाद दिवशी जर नसलं तर बरेचदा कसं होतं, काय काय घरांमध्ये दोन दोन भाज्या लागतात. तर आमच्या इथे तर रस्सा भाजी आणि सुकी भाजी अशा दोन पद्धतीच्या भाज्या लागतात. तर बरेचदा काय होतं की एखाद्या वेळेस सुकी भाजी वगैरे नसली तर अशा चटण्या वगैरे असल्या ना तोंडी लावण्यासाठी तर बरं पडतं. आणि आमच्या इकडे शेतात माणसं असतात तर त्याच्यामुळे त्यांना थोडंफार भाजीला द्यावंच लागतं. तर मग एका भाजीबरोबर अशी चटणी वगैरे असली ना तर आवडीने खातात आणि भाकरी वगैरे जर असेल तर त्यावेळेस तरी अशा चटण्या खायला खूप सुंदर लागतात. तर त्याच्यामुळे मग मी इथे काय केलं, आधी जवस जे आहे ना ते व्यवस्थित असं भाजून घेतलं आणि मग ते थंड झाल्यानंतर ना मग मी ते मिक्सरमध्ये वाटून घेणार होते. तर आधी हे भाजून झालं तर मग मी ते ताटामध्ये काढून घेतलं आहे का, जोपर्यंत म्हटलं ते थंड होतंय तर मग तोपर्यंत आपण जी आहे ना तर ती दुसरी कामे जी आहेत आपली तर ती करू शकतो. तर आता आपल्याला हे थंड झाल्यानंतर ना मग याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तर इकडे माझं कारळ जे आहे ना तर ते थंड झालेलं होतं, म्हणून मग मी ते एका बरणीमध्ये व्यवस्थित असं भरून ठेवलं, जेणेकरून मग जेव्हा जेव्हा ते लागतंय तेव्हा आपण ते घेऊ शकतो. तर त्यानंतर ना मग माझ्या सासूबाई जेव्हा बागेत गेलेल्या होत्या तर मग तिथून येताना त्यांनी बघा सीताफळाच्या झाडाचे ही सीताफळ आणलेले होते. आणि आधी आमच्याकडे बागच होती सीताफळाची, पण त्याचा पाला खूप पसरत होता आणि त्या पाल्यामुळे कसं होतं, साप वगैरे जास्त सापडत होते. तर त्याच्यामुळे मग आम्ही काय केलं, पूर्ण जी बाग आहे ना तर ती काढून टाकली.
आणि फक्त 1 ते 2 झाडंच आम्ही ठेवलेली आहेत. तर त्यातल्या एका झाडाला बघा एवढी अशी सीताफळं लागलेली होती. तर मग ती मी व्यवस्थित अशी ठेवली घरात आणून, जेणेकरून मग ते पिकतील. अजून तर काही ती पिकलेली नव्हती. त्यानंतर ना इथे बघा मग मी शेंगदाण्याचा जो कूट आहे ना तर तो असा बारीक करून व्यवस्थित घेतलेला आहे. आणि आता हा कूट आहे ना मला पुढील 8 ते 15 दिवस सहज जातो. कधीही मला भाजी वगैरे करायची म्हणलं तर जर माझा कूट रेडी असेल ना तर मला पटकन भाजी करता येते किंवा उपवासाच्या दिवशी खिचडी, आमटी असं पटकन मला स्वयंपाक करता येतो. तर त्यावेळेस कसं मला असं काही गडबड वगैरे होत नाही, कारण की सगळं रेडी असतं. तर त्याच्यामुळे फक्त आपल्याला ते ॲड करायचं असतं. तर असं सगळं व्यवस्थित करून ठेवलं ना आपलं कामसुद्धा हलकं होतं आणि आपली धावपळसुद्धा कमी होते. तर कूट वगैरे मी सगळा करून ठेवला. त्यानंतर मग बाहेर आले आणि पोर्च जो आहे ना बाहेरचा तो तो धुवून घेतला पूर्ण, कारण की गेली 1 ते 2 दिवस कंटिन्यू पाऊस आहे आणि त्याच्यामुळे काय होतंय ना, जी माती आहे ना ती सतत आतमध्ये येत राहते. आणि आता माणसं आहेत वावरात कामाला, तर मग त्यांचा चहा वगैरे होतो, तर मग पाऊस वगैरे आला तर मग त्यांना बसण्यासाठी जागा नसते, तर त्याच्यामुळे मग ते आतमध्येच येतात. तर म्हणून मग मी काय करते की हे पूर्ण जे आहे ना ते धुवून घेते, कारण की कसं शेतात चिखल असतो आणि त्याच्या पायाने काय होतं ना, पोर जो आहे ना तो पूर्ण खराब होतो, म्हणून मग मी तो धुवून घेतला. आणि बघा मी तूप काढून ठेवलेलं होतं एका डब्यामध्ये, तर थंडीचं वातावरण असल्यामुळे ते पूर्ण असं घट्ट झालेलं होतं. तर म्हणून मग तर ते तुम्हाला मी दाखवत आहे किती छान बघा तुम्ही आपलं तूप जे आहे ना ते तयार झालेलं आहे. आणि याचा फुल व्हिडिओ जो आहे ना तर तो आपल्या चॅनेलवरती सुद्धा अपलोड आहे. तर आता इथे बघा मी जवस जे आहे ना आपलं तर ते थंड झालेलं होतं, तर मग मी ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमध्ये याची पेस्ट करायची आहे. तर त्याआधी आपल्याला यामध्ये लसणाच्या 15-20 पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ना मग आपल्याला यामध्ये चवीनुसार लाल तिखट सुद्धा टाकायचे आहे. आणि तुम्हाला कसं तिखट आवडतं तर त्यानुसार तुम्ही यामध्ये मिरची पावडर जी आहे ना ती ॲड करू शकता. तर आम्हाला जास्त तिखट आवडतं तर त्याच्यामुळे मग मी यामध्ये 2 चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ जे आहे ना ते टाकून घेतलेलं आहे. तर याची आपल्याला मिक्सरला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मी मिक्सरला फिरून घेतलं आणि त्यानंतर मग डब्यामध्ये असं भरून ठेवलेलं आहे ही चटणी. आणि अगदी तुम्हाला कुठे प्रवासाला जरी जायचं असेल किंवा एखाद दिवशी जर घरामध्ये आपल्या भाजी वगैरे नसेल तर आपण ही चटणीसुद्धा बघा जेवताना घेऊ शकतो, कारण की अशा चटण्या ज्या असतात ना तर त्या खायला खूप छान लागतात आणि खराबसुद्धा लवकर होत नाही. अगदी 1 ते 2 महिने सहज या आपण स्टोअर करून ठेवू शकतो. जसं की मी बघा आत्ता डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. तर आता मग कधी जेवायचं वगैरे म्हटलं तर जर एखाद्या दिवशी जर एखादी सुकी भाजी वगैरे नसेल तर आपण अशा चटण्या ज्या आहेत ना तर त्या जेवताना घेऊ शकतो. तर आता मी हे डब्यामध्ये व्यवस्थित असं भरून ठेवलेलं आहे आणि यामध्ये फक्त आपल्याला काय करायचं, आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये चटणी घ्यायची आहे 1 चमचे 2 चमचे ती साईडला काढून घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि मिक्स करायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही या ज्या चटण्या आहेत ना तर त्या खाऊ शकता. त्यानंतर ना मग बघा दुपार झालेली होती आणि आमच्या इथे शेंगा काढायचं काम चालू होतं. तर त्यानंतर ना मग शेंगा बघा थोड्याशा काढून झालेल्या होत्या आणि इतकं आभाळ भरून आलेलं होतं की काय सांगायलाच नको. त्यानंतर ना इतका जोराचा पाऊस आलेला होता की आमच्या ज्या शेंगाच्या काढायच्या होत्या ना तर त्याचंसुद्धा काम रखडलं, कारण की इतका जोराचा पाऊस होता की शेतामध्ये आपण कामच करू शकत नव्हतो. तर बघू शकता किती आभाळ आलेला आहे. आणि त्यानंतर ना मग इतका जोराचा पाऊस आला की आम्हाला ज्या शेंगा होत्या ना तर त्या आतमध्ये पॅसेजमध्ये आणून ठेवाव्या लागल्या. तर मग त्या आम्ही व्यवस्थित अशा गुंडाळून ठेवल्या, कारण की जर पाऊस आला आणि याच्यावरती जर टिपके पडले तर मग त्या शेंगा ज्या आहेत ना त्या खराब होतात. तर आता इथे बघू शकता तुम्ही किती असा पाऊस आलेला आहे जोराचा आणि इतका जोरा पाऊस होता की असा पाऊस मी पहिल्यांदा कधीच पाहिलेला नव्हता. म्हणजे जसं हवा येईन तसा पाऊस चालू होता आणि या पावसामुळे काय होतंय ना की शेतातली कामे रखडून जातात आहेत, कारण की जर शेंगा काढलेल्या नसत्या आम्ही आता तर काय होईल की मग त्या शेंगांना कोंब फुटतील आणि मग त्याचा काहीच उपयोग होणार नाही. पण पावसामुळं बरीचशी कामे आहेत ती रखडलेली आहेत. आणि तुम्ही बघू शकता शेतामध्ये ना जे वाफे होते ना कांद्याचे तर ते सुद्धा अगदी भरून गेलेले होते. म्हणजे शेत जे आहे ना ते पूर्ण भरून गेलेलं होतं पाण्याने. असं वाटत होतं की ते काय तळं वगैरे आहे की काय असं दिसत होतं सगळं. आणि जरासुद्धा पाऊस 2 मिनटंसुद्धा थांबलेला नव्हता. अगदी नॉनस्टॉप पाऊस जो आहे ना तो कंटिन्यू 3 ते 4 तास हा पडतच होता. अजिबात पाऊस थांबलेला नव्हता. आणि अशा पावसामध्ये बघा काय होतं ना शेतीचं नुकसानच होतं, कारण की कसं होतं बरेचदा बघा जी पिकं घेतलेली असतात ना तर त्यालासुद्धा फटका बसतो. तर आता इथे बघा आमच्या घराच्या बॅक साईडला सुद्धा इतका पाऊस पडलेला होता ना की अक्षरशः कंपाऊंडमध्ये असं पाणी साचलेलं होतं. तुम्ही बघू शकता किती असं पाणी जे आहे ना ते आमच्या घराच्या आवारातच साचलेलं होतं कंपाऊंडमध्ये. आणि इतका जोराचा पाऊस हा पहिल्यांदाच झालेला होता. मी तर एवढा जोरात पाऊस कधीच पाहिलेला नव्हता. म्हणजे जसं हवा येईल तसा पाऊस पडत हा होता. आणि बघा शेतात सुद्धा तुम्हाला दिसत असेल सगळीकडं पाणीच पाणी झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला शेंगा सुद्धा काढता आलेल्या नव्हत्या. आणि खूप असा पाऊस झालेला होता, म्हणजे एवढा पाऊस की काय त्याला सांगायला प्रमाणच नाही आहे. तर चला असो, तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.